maratha समाजाने आत्मचिंतन करण्याची वेळ. लग्नामध्ये भरमसाठ पैसा खर्च करणे, मोठ्या प्रमाणावर हुंडा देणे किंवा मोठ्या समाजावर मोठ्या प्रमाणात हुंडा घेणे, याशिवाय थाटामाटात लग्न करणे, पैसे नसतील तरी व्याजानं पैसे काढणे किंवा त्यानं केलं म्हणून आपण काहीतरी केलं पाहिजे, त्यानं खर्च केला तर आपणही केला पाहिजे, एक जणू काही स्पर्धाच लागलेली आहे. अशा प्रकारच्या अनेक गोष्टीमुळं समाजामध्ये काही चुकीच्या प्रथा, चुकीचे पायंडे या ठिकाणी पडलेले आहेत. पुण्यामधील वैष्णवी हगवणे यांच्या मृत्यूनंतर एक गदारोळ या ठिकाणी माजलेला आहे आणि maratha समाजातील ज्या चुकीच्या प्रथा, परंपरा, रूढी या ठिकाणी पालन केल्या जात आहेत किंवा नसलेला बडेजावपणा, नसलेला मोठेपणा मिरवण्याचा आव आणला जातोय, तर त्याविरोधातही कृती करण्याची गरज या ठिकाणी आहे. <clears throat> ज्यावेळेस हे प्रकरण झालं त्यावेळेस अनेकांनी या ठिकाणी समाजाला नावे ठेवली आणि त्यांचं बरोबर आहे, त्यांना जे दिसलं ते ते म्हणले. तर यामध्ये काही मूलभूत सुधारणा स्वतःहून समाजानं करणं गरजेचं आहे. कारण आपण लॉकडाऊनमध्ये पाहिलं असेल, सर्व समाजाची लग्न झाली आणि त्यावेळेस मुलीचे किंवा मुलाचे मामासुद्धा त्या लग्नाला हजर नव्हते, मॅक्झिमम लग्नाला. कारण लग्न फक्त मोजक्या इकडचे आठ दहा लोक, तिकडचे आठ दहा लोक, कुठंतरी शेतामध्ये, कुठंतरी गावाच्या बाहेर मंदिरावर, कुठंतरी रस्त्यावर अशा प्रकारचे झालेले आहेत. कारण कोरोनामुळं कुणीही लग्नाला उपस्थित राहिलं नव्हतं आणि त्यावेळेस एक चांगला प्रघात पडला, खर्च वाचला. म्हणजे मोठ्या जेवणावळी असतील, बस्त्यासाठीचा खर्च असेल किंवा इतर कारणासाठी केला जाणारा खर्च असेल, मंडप असेल, मंगल कार्यालय असेल, असा मोठ्या प्रमाणावरचा खर्च त्यावेळेस तो वाचला. मात्र जसा जसा कोरोना संपला, हळूहळू पुन्हा येरे माझ्या मागल्याप्रमाणे त्या ठिकाणी पुन्हा तीच सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे. तर लग्न जमवण्यापासून म्हणजे लग्न जम जम मुली पाहायला किंवा मुलगा पाहायला मुलीकडचे किंवा मुलाकडच्या दोन चार लेडीज जर आल्या तर त्यांना ते दोन चार साड्या त्या ठिकाणी घ्याव्या लागतात. वास्तविकता या साड्या कोणी घालतही नाही, परंतु ही प्रथा या ठिकाणी आहे. लग्नामध्ये मोठ्या प्रमाणावर बस्ता बांधला जातो. जवळपास मूळ पत्रिका त्या ठिकाणी पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे ज्या त्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे दिल्या जातात आणि तेवढ्या साड्या त्या ठिकाणी घेतल्या जातात. त्या प्रत्येकीला एक दिले जाते. ती साडी कोणीही घालत नाही. ती साडी इकडून तिकडं जाते, तिकडून तिकडं जाते, तिकडून तिकडं जाते. एखाद्या वेळेस ती परतसुद्धा त्याच ठिकाणी येण्याची शक्यता नाकारता येत नाही. मग असं असेल तर हे सगळं बंद केलं पाहिजे. याशिवाय एक प्रथा अशी आहे की लग्नाचा खर्च मुलीच्या वडिलांनी उचलायचा. वास्तविकता लग्न हे दोन्ही कुटुंबाचं या ठिकाणी मिलन आहे आणि त्यामुळं तो भार दोघांनी उचलावा आणि लग्नामध्ये खर्चच मुळात केला जाऊ नये. लग्न वेळेवर कसं लागेल, लग्नामधील राजकीय व्यक्तींचे स्वागत हे ते थांबवलं पाहिजे. कारण मुहूर्त असतो दुपारी बाराचा, लग्न लागतं चार वाजता. मुहूर्त असतो संध्याकाळी सव्वा सातचा, लग्न लागतं त्या ठिकाणी दहा वाजता. मग बाकीचे विनाकारण ताटकळत बसतात. अक्षता संपल्याशिवाय त्यांना जाता येत नाही. अनेक खेड्यापाड्यातून पाहुणे आलेले असतात, त्यांच्याकडे साधन नसतं आणि त्यामुळं कुठंतरी स्वतःहून या ठिकाणी सुधारणा करणं गरजेचं आहे. यासाठी काही मंथन समाजधुरीणांनी घडवून आणणं महत्त्वाचं आहे. या ठिकाणी काही बैठका, काही मार्गदर्शन शिबिरं, काही बऱ्याच गोष्टी करणं गरजेचं आहे. ज्या न्यायमूर्ती गायकवाड आयोगाचा ज्यावेळेस आयोग अहवाल आला maratha आरक्षणासाठी, त्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के ज्या आत्महत्या आहेत त्या maratha कुटुंबातील शेतकऱ्याच्या या ठिकाणी दिल्या आहेत असं या ठिकाणी अभ्यासांती सिद्ध झालेलं आहे. जर अठ्ठ्याण्णव टक्के maratha समाजाची मरा एकूण आत्महत्यातील अठ्ठ्याण्णव टक्के आत्महत्या maratha समाजातील होत असतील आणि त्याला सगळ्यात मोठं कारणीभूत आहे हा अवास्तव खर्च. म्हणजे तो टाळता येऊ शकतो, तो कमी करता येऊ शकतो. एकदम सगळं काही बंद होणार नाही, परंतु ते हळूहळू कमी केलं पाहिजे. या बऱ्याच गोष्टीची आवश्यकता ही समाजाला आहे. कारण एकतर हुंडा देणं किंवा घेणं हे कायद्यानं तर बंद आहे, परंतु ते बंद करावे लागेल. आपण पाहतो अनेक लग्न मंडपामध्ये त्या ठिकाणी वेगवेगळ्या साहित्याची मांडणी केलेली असते. काय इलेक्ट्रॉनिक साधनं पण असतील त्यात, टी व्ही, फ्रीज वगैरे ते पण असतं. याशिवाय आता एक नवीन फंड आलेला आहे, तिथं एक फो चारचाकी उभी असते. मग ती ज्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे अगदी सहा सात लाखापासनं ती पन्नास लाखापर्यंतच्या गाड्या त्या ठिकाणी लग्न मंडपामध्ये त्या ठिकाणी लावलेल्या दिसून येतात. तर या गोष्टी कटाक्षाने टाळता येऊ शकतात. याशिवाय जे दुसरा एक महत्त्वाचा पार्ट आहे, पैसे देऊन म्हणजे पैसे पाहून, श्रीमंती पाहून मुलगी देण्यापेक्षा माणसं पाहून मुलगी दिली पाहिजे, याचा बारकाईने विचारसुद्धा होणं गरजेचं आहे. कारण पैसा आहेत म्हणजे माणसं सुधारलेली आहेत असं त्याचा अर्थ होत नाही. अनेक ठिकाणी बिघडलेली लोकसुद्धा पाहायला मिळतात. मी जाणून बुजून अनेक ठिकाणी म्हटलोय, सगळ्या ठिकाणी म्हटलेलो नाही. तर त्यामुळं एक कर्तबगार घरामध्ये एक चांगला निर्व्यसनी मुलगा बघून अशा प्रकारच्या मुली दिल्या पाहिजेत. आणि इतरही वेळेस जे काही कार्यक्रम आहेत, ठीक आहे, करा, जरूर करा, परंतु ते शॉर्ट कसे होतील, कमी पैशामध्ये कसे होतील आणि तो पैसा आपल्या मुलांना, सुनांना, मुलींना, म्हणजे तो शिक्षणावर असेल, व्यवसायावर असेल किंवा या ठिकाणी उत्पादक कारणावर कसा खर्च करता येईल याचा विचार हा सर्वच बाबतीमध्ये होणं गरजेचं आहे. कारण लोक ज्यावेळेस नाव ठेवतात त्यापेक्षा आपण स्वतःहून बदल केलेला आवश्यक आहे. म्हणून समाजानं या ठिकाणी या गोष्टीवर आत्मचिंतन केलं पाहिजे.